आमच्यासोबत आहे सामाजिक सेवक म्हणून आणि जे घटना झालेली आहे त्या सविस्तर घटनेच्या संदर्भात जे चर्चा करणार आहे, त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे. तर सविस्तर काय बोलणार आहे सामाजिक कार्यकर्ते, आपण काय बोलणार आहे?
4 जानेवारी 2026 रोजी मातंग समाजाची अनुष्का पाटोळे ही जवाहर नवोदय विद्यालय लातूर या ठिकाणी इयत्ता 6वीमध्ये शिकत होती. तर या विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे. ही जवाहर विद्यालयात शिकणारी मुलगी खूप टॅलेंटेड, तिचा IQ म्हणजे एकदम ती हुशार होती आणि 17,000 विद्यार्थ्यांमधनं तिची निवड झाली आणि अशा विद्यार्थिनीचा गळफास घेऊन आत्महत्या केली असं तिथलं शासन आणि प्रशासन हे बोलत आहे, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तिचा त्या तिथे जवाहर नवोदय विद्यालय लातूर या ठिकाणचा भ्रष्टाचार आणि अंधाधुंद कारभार याविषयी पण तिची काही माहिती होती आणि त्या ठिकाणचे शिक्षक आणि शिक्षिका असणारे ह्यांचे पण काही वाईट विषय तिला माहीत होते. त्यामुळं तिने त्याविषयी आवाज उठवला होता. म्हणून जवाहर विद्यालयातील अनुष्का पाटोळे हिचा निर्दयपणे खून केलेला आहे आणि तिची डेड बॉडीसुद्धा आईवडिलांच्या ताब्यात न देता त्यांनी डायरेक्ट PMला साठी डॉक्टरांकडे दिलेली आहे. आणि या संदर्भात जवाहर विद्यालयातले सर्व कर्मचारी, त्या त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर, त्या ठिकाणचा पोलीस अधीक्षक आणि त्या ठिकाणी MIDC police स्टेशनचे चौरे, ह्या सगळ्यांची CBI तपासणी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि त्या अनुष्का पाटोळेला न्याय मिळाला पाहिजे. ही आज आम्ही पुण्यातील सकल मातंग समाजाच्या वतीने पुणे कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि ही CBI मागणी झाली पाहिजे. आणि ही जर झाली नाही, अनुष्काला कलम, अनुष्काच्या मारेकऱ्यांना पण कलम एकदम नॉर्मल लावलेले आहेत पोलीस प्रशासनाने तिथल्या आणि कलेक्टरने, हे सगळे लागे बांधे येतं. जर अनुष्काला न्याय मिळाला नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मातंग समाज रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करण याची जबाबदारी शासनाची असेल, हे आम्ही या ठिकाणी निश्चित सांगतो.
खरोखरच ह्या विषयावर गंभीर आहे विषय. तर आपल्यासमोर आहे समाजसेविका, तर आपण काय बोलणार आहे ह्या विषयावर, काय बोलणार आहे?
सर्वात प्रथम मी नवोदय विद्यालयाचा जाहीर निषेध करते की त्यांनी अनुष्का बरोबर जे केलं कृत्य ते खूप चुकीचं केलं. पण चुकी म्हणजे त्या बाळाला काही माहिती नसताना काही हे करताना तिच्याबद्दल तिच्याबरोबर जे घडलं तो प्रकार पूर्ण चुकीचा होता. आणि जे तिचे ह्याच्या जे लपवण्याचा प्रयत्न चालू आहे खून करून तिचं जे लपवण्याचा प्रयत्न चालू आहे ते सगळं उघडकीस यावं आणि उघडकीस करावं आणि तिथले CBI आहेत त्यांनी याची फास्ट ट्रॅकवर हे करावी, चौकशी करून तात्काळ जेही जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. आणि मी तसंच सकल मातंग समाजालाही आवाहन करते की जोपर्यंत अनुष्का बाळाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत कोणीही थांबायचं नाही. ज्यांनी जिथूनही आंदोलन जेही करता येईल आपल्या ते करत राहावं. सोशल मीडियावर सुद्धा जाहीर निषेध करत राहावा की जेणेकरून हे वातावरण हे होणार नाही आणि जेणेकरून अनुष्का बाळाला लवकरात लवकर न्याय मिळेल.
आपण काय बोलणार आहे या विषयावर?
सर्वांना क्रांतिकारक जय लहुजी. आज आपण जर पाहिलं लातूर येथील जी जवाहर नवोदिता विद्यालय आहे, या विद्यालय जे आहे याच्यामध्ये शिक्षण घेत असलेली आमची अनुष्का पाटोळे या मुलीचा कुठलाही दोष नसताना त्या बाळाला ज्यामुळं मारले गेलं आणि तिला गळफास देऊन मारलं गेलं, असं बसल्या ठिकाणी फाशी घेतलेली असं पोलिसांमध्ये दाखवण्याचा प्रकार जो शाळेने केलेला आहे तिथल्या, तो निंदनीय आहे. आणि या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने तात्काळ गुन्हे दाखल केले गेले पाहिजे होते, परंतु असा कुठलाही प्रकार झाला नाही. 2 दिवसामध्ये 2 दिवस म्हणजे 48 तास ती डेड बॉडी ही हॉस्पिटलमध्ये अशी जशी जशी ठेवण्यात आली, पण त्याचा पोस्टमॉर्टम वगैरे काय म्हणा वैद्यकीय अहवाल असा झालेला नाही. याच्यामुळं या जी जवाहरलाल निवेदित शाळा जी आहे आणि त्याचं जे हॉस्टेल आहे याची चौकशी करून ही तात्काळ शासनाच्या ह्याच्यामधनं ती बंडतर्फ करावी आणि त्याला कुठल्याही योजना देऊ नये अशी आमची सकल मातंग समाजाच्या वतीने मागणी असली तरी पण या संदर्भामध्ये CBI, SIT आणि वरिष्ठ पातळीवरती ही केस चालली गेली पाहिजे आणि त्या संदर्भामध्ये लवकर लवकर ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालू करून त्या संदर्भामध्ये लवकर लवकर या आरोपींना, जे आता जे 2 आरोपी दिसतात तिथले पोलीस प्रशासन ज्या प्रकारे सांगतात जे 2 आरोपी असं असलं तरी अजून अनेक लोक त्यामध्ये आहे, इन्व्हॉल्व आहेत. कारण ही शाळा हे विद्यालय मान्यवरांचा नेते मंडळांचा आहे आणि ते दडपण्याचा प्रकार हा चालू आहे. लवकरच या संदर्भामध्ये चौकशी करावी आणि कायदेशीर कारवाई करावी एवढी सकल मातंग समाजाच्या वतीने व बहुउद्देशीय कामगार संघटनेच्या वतीने सरळ मागणी आहे. आणि लवकरात लवकर या संदर्भामध्ये लवकर लवकर निर्णय घेतला नाही तर सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण वाटोळं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या माध्यमातून सांगतो.
आपण काय बोलणार?
सर्वात प्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय क्रांती. मी भारतीय बहुजन पक्ष आणि सकल मातंग समाजाच्या वतीने माझी शासनाला विनंती आहे की गेली 48 तास बॉडी ही हॉस्पिटलमध्ये ठेवली, तो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरं एक म्हणजे 12 वर्षाची आमची अनुष्का ही फाशी कशी काय घेऊ शकते, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण <clears throat> फाशी घ्यायचे जे दाखवलेलं आहे तर त्याच्यामध्ये सगळं चुकीचं दाखवलेलं आहे याच्यामध्ये. आणि त्यावरती 307 हा गुन्हा म्हणजे हे केलेला आहे, तर 307 नसून तो 302 120 ब नुसार हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसंच.